हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींना, मी सोनाली स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत 10 ते 11 वर्षाच्या मुलीची टॉप आणि plazo पॅन्ट ह्याची पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग अगदी सविस्तर बघणार आहोत. तर चला आता आपण मापं कशी घ्यायची ते अगोदर बघूया, नंतर मग तुम्हाला मी त्याची कटिंग दाखवते आणि नंतर मग आपण त्याची स्टिचिंग बघणार आहोत. ओके, तर सगळ्यात अगोदर आपण टॉपसाठी माप घेणार आहोत. तर टॉपसाठी माप घेताना सगळ्यात अगोदर आपल्याला उंचीचं माप घ्यायचं की कुठपर्यंत आपल्याला टॉप हवा आहे त्याच्यानुसार आपल्याला उंचीचं माप घ्यायचं आहे. शॉर्ट असेल तर शॉर्ट घ्यायचं, थोडा लॉंग हवा असेल तर थोडा लॉंग घेऊ शकता. तर plazoवर शक्यतो शॉर्ट टॉपच चांगले दिसतात, त्याच्यामुळे आपण शॉर्ट टॉपच शिवणार आहोत. तर एवढं शिवायचं ना नाही.
एवढं हां
तर इथे बघा टॉपची उंची आहे 20 इंच. त्याच्यानंतर आपल्याला छातीचं माप घ्यायचं आहे. असं. तर इथे बघा छाती आहे 24 इंच आणि कमरेचं पण माप घ्यायचं, तर कमर आहे आपली 23 इंच. ओके, त्याच्यानंतर शोल्डरचं माप घ्यायचं आहे. ही सगळी मापं तुम्हाला लगेच लिहून ठेवायची आहेत. तर इथे बघा शोल्डर आहे आपला 12 इंच. ओके, आणि पुढचा गळा आपण घेणार आहोत 3.5 इंच. 3.5 इंचा गळा घेणार आहोत आणि पाठीमागचा गळा आपण छोटाच ठेवणार आहोत. आणि बाहीचं माप घ्यायचं आहे, तर बाही पण तुम्ही तुमच्या चॉईसनुसार घेऊ शकता, किती बाही घ्यायची त्याच्यानुसार. तर आपण इथं छोटीच बाही ठेवणार आहोत, तर 3 इंचाची इथं आपल्याला छोटी बाही ठेवायची आहे. ओके, तर टॉपसाठी एवढी सगळी मापं लागते. तर त्याच्यानंतर आता लगेच आपण plazo पॅन्टसाठी काय काय मापं लागते ती घेऊया. plazo पॅन्टसाठी फक्त आपल्याला 3च मापं लागते. एक तर कमरेचं माप, सीट घेर आपला, उंची आणि बॉटम, एवढी 3 मापं लागतात. तर सगळ्यात अगोदर आपल्याला उंचीचं माप घ्यायचं आहे. तर जिथं पण पॅन्ट घातलेली असेल तिथून आपल्याला पॅन्टीचं माप घ्यायचं आहे. तर इथे बघा 33 इंच उंची येत आहे, आपल्या पॅन्टीची उंची आहे 33 इंच. त्याच्यानंतर आपल्याला सीट घेरचं माप घ्यायचं आहे. तर इथे बघा सीट घेर येत आहे 30 इंच आणि बॉटमचं पण माप घ्यायचं आहे. तर बॉटम आपण घेणार आहोत 13 इंच. ओके, अशा प्रकारे ही पॅन्टीची मापं असणार आहेत. तर आता सगळी मापं घेऊन झालेत, आता आपण कटिंग करून घेऊया. तर इथे बघा या कपड्यापासून आज आपण plazo पॅन्ट आणि टॉप बनवणार आहोत. तर इथे बघा plazo पॅन्ट आणि टॉपसाठी इथे मी 3 मीटर कपडा घेतलेला आहे. हा 1 मीटरमध्ये आपला वरचा टॉप तयार होणार आहे आणि 2 मीटर आपल्याला plazo पॅन्टसाठी लागणार आहे.
तर इथे वरचा पार्ट कटिंग करण्यासाठी इथं अर्धा मीटर मी अस्तर घेतलेला आहे. तर टॉपच्या वरच्या पार्टला आपण अस्तर लावणार आहोत. तर इथे बघा ही डबल फोल्ड आहे. आता आपल्याला 4 फोल्ड करायचा आहे आणि 4 फोल्ड करून आता आता मध्ये बोलू नको. सगळ्यात अगोदर वरच्या उंचीचं माप टाकायचं आहे टॉपच्या. तर आपल्याला उंची घ्यायची आहे 11 इंच, त्याच्यात 1 इंच प्लस करून इथं 12 इंचावर वरच्या टॉपच्या उंचीचं माप टाकून घेऊया. ओके, तर इथे बघा 12 इंच माप टाकलं तर आपला शोल्डर आलेला होता 12 इंच, त्याचा हाफ करून इथं 6 इंचावर आपल्याला मार्किंग करायचं आहे. म्हणजे तुमचं जेवढं पण शोल्डर असेल त्याचा हाफ करून इथं माप टाकायचं शोल्डरचं. त्याच्यानंतर आता पुढच्या गळ्यासाठी इथं आपण 2.5 इंचावर माप टाकणार आहोत. इथे बघा 2.5 इंचावर माप टाकलं आणि इथं मुंडा घेणार आहोत आपण 5.5 इंच. ओके, इथे बघा 5.5 इंच माप टाकलं. आता इथून आपल्याला छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. तर छाती आली होती आपली 24 इंच, त्याचा चौथा भाग 6 इंच, त्याच्यात 2 इंच प्लस करून आपल्याला इथं 8 इंच मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि इथं अर्धा इंच आतमध्ये येऊन आज आपल्याला क्रॉस लाईन आपण घ्यायची आहे अशा प्रकारे. आणि इथून मग अशा प्रकारे आपल्याला मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा. हा आहे पाठीमागच्या मुंड्याचा आकार. आणि इथं कमरेचा चौथा भाग टाकायचा. तर कमर आली होती 23 इंच, तर इथं 5.75 इंच कमरेचा चौथा भाग आणि साईडला आपल्याला 2 इंच मार्जिनसाठी ठेवायचं आहे. तर इथे बघा अशा प्रकारे आता हे बॅक पार्ट कटिंग करून झालेलं आहे. दोन्ही आपण एकत्रच कटिंग केलेले आहेत. सगळ्यात अगोदर जसं मार्किंग केलेलं आहे तसं कटिंग करून घ्यायचं, नंतर आपण पुढचा आणि पाठीमागचा गळा कटिंग करून घेणार आहोत. आता इथे जे दोन्ही पार्ट आहेत ते आपण वेगवेगळे करून घेऊया. इथे बघा पुढच्या गळ्यासाठी आपण 2.5 इंच रुंदी घेतलेली आहे आणि गळा डीप घेणार आहोत आपण इथं 3.5 इंच. ओके, तर 3.5 इंच मार्किंग करून घ्यायचं. इथं खालच्या साईडला पण 2.5 इंच घ्यायचं आणि इथं बॉक्स तयार करून घ्यायचा गळ्यासाठी. आता पुढचा गळा तुम्हाला जो द्यायचा तो देऊ शकता तुम्ही. इथं गोल गळा कुठला, तर इथं आपण पंचकोनी गळा घेऊया.
तर इथे बघा अशा प्रकारे पंचकोनी गळ्याचं मार्किंग करून घेतलं. आता आपण बॅक पार्ट कटिंग करून घेऊया. हा झाला आपला फ्रंट पार्ट. आता इथं बॅक पार्टचे कटिंग करून घेऊया. आता पाठीमागच्या याच्यासाठी आपण गळा रुंदी जास्त घेणार आहोत, तर 3 इंच इथं आपण गळा रुंदी घेऊया आणि खाली डीप घेणार आहोत आपण 2.5 इंच. इथे मग अशा प्रकारे बॉक्स तयार करून घ्यायचा आणि इथं बोटनेकचा आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे पाठीमागच्या गळ्याचा. आणि पाठीमागे इथं आपण ओपन करण्यासाठी सुद्धा ठेवणार आहोत, जेणेकरून बटन लावायला सोपं पडेल आणि आपल्याला गळ्यात डोक्यात घालण्यासाठी जास्त त्रास पण होणार नाही. ओके, तर इथे आपण कटिंग करून घेऊया. इथे बघा आता फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट दोन्ही कटिंग करून झाले. तर आता आपण हे मेन फॅब्रिकवर ठेवून याचे कटिंग करून घेऊया. तर इथे बघा व्यवस्थित असं आपल्याला 4 फोल्ड मध्ये हा कपडा करून ठेवायचा आणि त्याच्यावर असे दोन्ही पार्ट आपल्याला एकत्र ठेवून घ्यायचे आहे, फ्रंट आणि बॅक दोन्ही. आणि खालच्या साईडला कमी जास्त असेल तर ते इथं आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. आणि अस्तरपेक्षा आपल्याला मेन फॅब्रिक आहे ते थोडंसं एक्स्ट्राच कट करायचं आहे, एकदम कट टू कट कटिंग करून घ्यायची नाही. तर इथे बघा आता वरच्या पार्टची कटिंग झालेली आहे. आता खालच्या साईडला आपल्याला जो चुन्या देऊन घेर तयार करायचा आहे त्याच्यासाठी आपण कपडा कटिंग करणार आहोत. तर इथं घेरसाठी जो आपण कपडा घेणार आहोत तो पूर्ण टोटल उंची 20 इंच होती, त्यातनं आपण 10 इंचाचा वरचा पार्ट तयार केलेला आहे. तर खालचा जो घेर आहे तो आपण इथं 10 इंचाचा घेणार आहोत. तर इथे बघा हा डबल फोल्ड मध्ये कपडा आहे. तर ही फोल्डेड साईड आहे, ते आपण असा डबल करून घेणार आहोत, म्हणजे घेरसाठी जो आहे तो जास्त कपडा आपला इथं होणार आहे, म्हणजे खालचा जो घेर आहे तो प्लेट्स आपल्या थोड्या जास्त पडतील त्याच्यासाठी. ओके, तर घेरसाठी आपण 10 इंच घेर ठेवायचे, त्याच्यात 1 इंच प्लस करणार आहोत, म्हणजे 11 इंच खालच्या साईडने आपल्याला फोल्ड करायला जाणार आहे, वरच्या साईडला पण आपल्याला इथं जोडण्यासाठी अर्धा इंच जाणार आहे, त्याच्यासाठी आपण इथं 11 इंचाचा खालचा घेर घेऊया. स्केल होते ना, स्केल कुठे गेली? राहू दे आता, राहू दे.
इथे बघा आता आपण याची कटिंग करून घेऊया. ही बंद बाजू आहे ते आपण कटिंग करून दोन्ही पार्ट जे आहेत ते इथं सेपरेट करून घेऊया. इथे बघा दोन्ही पार्ट मी इथं कटिंग करून घेतलेले आहे, दोन्ही सेपरेट. आता ही 4 फोल्ड मध्ये आहे. तर इथे बघा मी तुम्हाला मोजून दाखवते किती आहे. तर हे 21 इंच आहे. तर 21 इंच म्हणजे ह्याच्या डबल जवळजवळ हा 42 इंच आपला सिंगल कपडा आहे. इथे बघा अशा प्रकारे पूर्ण एवढा कपडा आहे, कारण याच्या चुन्या टाकल्या ना हा जो घेर आहे तो कमी म्हणजे भरपूर घेर येतो, व्यवस्थित असा छान आपला टॉप तयार होईल. तर इथे बघा घेर पण कटिंग करून झालेला आहे. आता आपण बाहीची कटिंग करून घेऊया. तर बाही आपण शॉर्ट स्लीव्हजच ठेवणार आहोत. तर 3 इंचाची इथं आपल्याला बाही ठेवायची आहे. तर इथं आपण 5 इंच कटिंग करून घेऊया. खाली 1 इंच मोडण्यासाठी जातो आणि वर अर्धा इंच स्टिच करायसाठी जाणार आहे. तर इथं 5 इंच कटिंग करून घेऊया. आणि रुंदी आपल्याला घ्यायची आहे छातीचा चौथा भाग प्लस त्यात 1 इंच असं 7.5 इंचावर इथं आपण बाहीची कटिंग करून घेणार आहोत. तिथे बघा बाहीची कटिंग पण झालेली आहे. आता वरच्या पार्टची पूर्ण आपली कटिंग झालेली आहे. आता आपण पॅन्टची कटिंग करून घेऊया. तर इथे बघा हे plazo पॅन्टसाठी आपण कपडा घेतलेला आहे आणि हा 4 फोल्डमध्ये याची घडी करून घेतलेली आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला 2 इंच इथं इलास्टिकसाठी मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे बघा 2 इंच घेतलंय, तिथं आपल्याला सरळ लाईन आखून घ्यायची. त्याच्यानंतर उंचीचं माप टाकायचं आहे. तर उंची आपली होती 32 इंच. तर इथं बघा इथून आपल्याला बरोबर 32 इंचाखाली मार्किंग करून घ्यायचं आहे. तिथे बघा 32 इंच मार्किंग केलं आणि खाली फोल्ड करण्यासाठी आपल्याला इथं 1.5 इंच घ्यायचं आहे खालच्या साईडला. ओके, या दोन्ही पण लाईनी आखून घ्यायचे सरळ.
त्याच्यानंतर आता आपल्याला इथं कमरेचं माप टाकायचं आहे. तर इथं कमरेचं माप टाकताना जेवढी पण हिप असेल त्याचा हिपचा चौथा भाग करायचा आणि त्यात 2 इंच प्लस करायचं. तर हिप आपली होती 30 इंच, त्याचा चौथा भाग येतो 7.5 इंच, त्याच्यात 2 इंच प्लस केलं तर 9.5 इंच. तर इथे बघा 9.5 इंचावर आपल्याला इथं मार्किंग करायचं आहे. सीट घेर पण आपल्याला 9.5 इंच घ्यायचं आहे. बंद कर ग. आता हे दोन्ही पॉईंट जे आपण मार्किंग केलेले आहेत ते इथं अशा प्रकारे जोडून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला इथून पुढं 2 इंचावर असं मार्किंग करायचं आहे. 1.5 इंचावर केलं तरी चालेल. आणि इथून अशा प्रकारे शेप देऊन घ्यायचा आसनचा. ओके, आता इथं किती आहे, आता आपल्याला बॉटम घ्यायचं आहे 8 इंच. तर इथे बघा 8 इंच मार्किंग करून घ्यायचं. आणि इथून आपल्याला अगोदर स्ट्रेट लाईन अशी जोडून घ्यायची, नंतर हलकासा शेप देऊन आपल्याला जोडून घ्यायचा आहे. ओके, तर इथे बघा अशा प्रकारे हलकासा आतल्या साईडने शेप द्यायचा आणि इथं जोडून घ्यायचं. आता इथं मार्किंग पूर्ण झालेली आहे, आपण याची कटिंग करून घेऊया. तर इथे बघा आता पूर्ण याची मार्किंग करून झालेली आहे. इथे बघा अशा प्रकारे पूर्ण plazo पॅन्ट आपली इथं कटिंग करून झालेली आहे. आता चला आपण याची स्टिचिंग करूया. ओके,
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्कीच सांगा आणि याचा नेक्स्ट पार्ट आपला उद्याच्या व्हिडिओमध्ये टाकणार आहोत स्टिचिंगचा. Okay, thank you.